आज आपण इथे बनवणार आहोत साबुदाणा वडे. हे साबुदाणा वडे बनवण्यासाठी आपण इथे साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा एकदम मोकळा मोकळ्या पद्धतीने भिजला म्हणजेच वड्यामध्ये अगदी जसाच्या तसा साबुदाणा हा आपल्याला दिसतो आणि जे वडे आहेत ते अजिबात तेलामध्ये फुटत नाहीत. आता यामध्ये घातलेला आहे चवीनुसार आपण शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली, चवीनुसार तिखट आणि मीठ. आता हे जे सगळे जिन्नस आहेत ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून साबुदाण्याला व्यवस्थित असे तिखट मीठ व्यवस्थित लागेल. आता यामध्ये आपण उकडून घेतलेले बटाटे घालणार आहोत. हे बटाटे व्यवस्थित उकडून घेतलेले आहेत, म्हणजे अजिबात कच्चेही नाही आणि खूप जास्त प्रमाणात उकडलेलेही नाहीत. बटाटे जर खूप जास्त प्रमाणात उकडले तर आपला जो वडा आहे तो अगदी चिकट चिकट असा होतो. यामुळे बटाटे उकडताना असे जास्त न उकडता थोडेसे कच्चे असे ठेवायचे, म्हणजे ते व्यवस्थित असे मिक्स होतात. आता साबुदाण्यात व्यवस्थित बटाटे दोन्हीही मिक्स करून घ्यायचा. एकदम छान असं मिक्स करून घेतलं की मग बटाट्याची आणि साबुदाण्याची चव एकदम छान येते आणि साबुदाणा तो आहे तो वड्यामध्ये अगदी जसाच तसा दिसतो, अजिबात चिवट होत नाही आणि जे साबुदाणा वडे आहेत ते तेलामध्ये अजिबात फुटत नाही. इथे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता हे जे वडे आहेत ते मी इथे बनवून घेते. एक एक करून सगळे वडे बनवून घ्यायचे. इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने जर वडे बनवले तर अगदी झटपट होते आणि अजिबात तेलामध्ये फुटत तर नाहीच नाही, पण करायलाही अगदी सोपे जाते. इथे सगळे साबुदाणा वडे अगोदर बनवून घेतल्यानंतर तेल गरम झालं की नाही हे अगदी एक साबुदाण्याचा दाणा टाकून बघितलेला आहे. तेल व्यवस्थित कडकडीत गरम झालं की मगच त्यामध्ये वडे घालायचे. अगदी गॅसची फ्लेम ही सुरुवातीला थोडीशी हाय ठेवायची आणि नंतर अगदी मीडियम ठेवायची. अगदी लो फ्लेमवर अजिबात वडे तळायचे नाही. लो फ्लेमवर वडे जर तळले तर ते तेलकट होतात आणि थोडीशी आपल्याला फुटण्याची शक्यता पण असते. त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपण हे वडे तळून घ्यायचे आहेत. बघा, इथे मस्त असे कुरकुरीत आपले वडे तळून तयार झालेले आहेत. वडे हे जर अगदी छान असे तयार झालेले आहेत. अजिबात त्याच्यातला साबुदाणा जो आहे तो जसाच्या तसा दिसतोय, अजिबात तो कुस्करला गेलेला नाही.